जय हिंद. मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख संजय कुमार, आमचे सहकारी संघटक मानसिंग पवार, आम्ही दोघंही या ठिकाणी खड्ड्या खड्ड्यामध्ये थांबलो आहोत. हा खड्डा कोणत्या शेतातला नाही, हा खड्डा उदगीर आणि नांदेडचा रस्ता आहे. त्या रस्त्यामध्ये हा खड्डा पडलाय. अशा खड्ड्याचं काम आता डांबरीकरणाने करावं, डांबराने खड्डे बुजवावेत, कारण अर्धे सरकारचे पैसे या खड्ड्यामध्ये गेलेत. सहा महिन्याला तीन महिन्याला खड्डा बुजवायचा आणि पुढे खड्डा पडत आहे. आमची मागणी आहे की सर्व या उद्यानावर खड्डे डांबराने बुजवावेत. नागरिकांना या खड्ड्यामुळे अनेक त्रास होत आहे. ते रुग्ण आहेत, त्या रुग्णाला देखील या खड्ड्यात त्रास होत आहे. संध्याकाळी वाहन चालवणं अत्यंत कठीण झालं आहे. ह्या खड्ड्यामुळे आज या रस्त्यावर एका महिन्यामध्ये जवळ बारा ते पंधरा ऍक्सिडेंट झालेत. म्हणून हे सार्वजनिक बांधकाम विभागाने आता छडा लावावे, खड्डे तात्काळ बुजवावेत. बहुजन विकास अभियान येत्या दहा दिवसामध्ये जर खड्डे नाही बुजवले तर खड्ड्यामध्ये आम्ही बेश्रमात झाड लावून शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाचा जाहीर निषेध करून त्यांना जाहीर करण्याचे काम आम्ही करणार आहोत. कारण उदगीरकरांना आज संपूर्ण खड्ड्या खड्ड्यामध्ये जीवन जगावं लागत आहे. प्रत्येक वाहनाला खड्डे जावं लागत आहे. आज वाहनं बेदा बेदा वाहनं चालतात आणि अशा खड्ड्यामुळे अत्यंत ऍक्सिडेंट होण्याचं प्रमाण वाढलंय. पण बहुजन विकास अभियान येत्या दहा ते बारा दिवसामध्ये खड्डे नाही बुजले तर तीव्र असे आंदोलन उभा करणार आहोत हे सांगू इच्छितो. जय हिंद.